चला तर मग आज आपण बनवूया इथे मस्त अशी पालक ग्रेव्ही. तर त्यासाठी मी दोन जोड्या पालक घेतला आहे, स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे आणि ते कढई तापत ठेवली, त्यात टाकले तेल, त्यानंतर मोहरी, जिरं, कट केलेला थोडासा लसण आणि बारीक चिरून घेतलेला कांदा. तर हे सगळं व्यवस्थित छान आपण फ्राय करून घेणार आहोत. हे सगळं छान फ्राय झालं की त्यानंतर मी ते दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे पण आपण तेलात छान फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त असं त्याचा रंग बदलेपर्यंत थोडंसं आपण त्याला फ्राय करून घेऊया, म्हणजे जेणेकरून त्याचा कच्चेपणा राहणार नाही. आणि त्यानंतर त्यात टाकणार आहोत हिरवी मिरची, लसण, आल्याचं पेस्ट. तर ते पेस्ट टाकून आपण छान परत एकदा फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे. सगळं छान फ्राय झालं की त्यानंतर एक टोमॅटो टाकायचा आहे आणि इथे चिरून घेतलेला मी पालक टाकते. तर इथे दोन जुड्या पालक नाही बसत, मग त्यामुळे थोडंसं मी अगोदर थोड्याला शिजवलं की मग ते शिजल्यानंतर कमी होतंय आणि त्यानंतर पुन्हा वरतून दुसरा पालक राहिलेला टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित छान मिक्स करायचंय आणि मीठ टाकायचंय चवीनुसार. तर यात पाणी टाकायची गरज नाही, या भाजीलाच पाणी सुटते मीठ टाकल्यानंतर. आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. दहा मिनिटे, दहा ते पंधरा मिनिटे शिजवून घ्यायचंय. छान मस्त अशी बघा पालक ग्रेव्ही तयार झाली आणि ही भाजी खायला छान लागते, तुरट तर अजिबात लागत नाही. कुठलाही पालक आपण करतो साधा जर केला तर तो त्यात ना थोडासा जो तुरटपणा असतो तो अजिबात लागणार नाही. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.